जय महाराष्ट्र मित्रांनो, रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर अतिशय घाण आरोप केले, त्यावर अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या. त्यामध्येच निलंबित P S I Ranjit Kasle यांनी सुद्धा रामदास कदम यांना चांगलंच धोधो धुतलं आहे आणि त्यामध्ये कासले यांनी रामदास कदमांची कशी खिल्ली उडवली आहे आपण त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो संपूर्ण व्हिडिओ बघा. त्यामध्ये कासले यांनी रामदास कदमांना अरे रामदास कदम बोबड्या अगोदर नीट बोलायला शिक आणि महाराष्ट्राच्या इतिहासाची नीट उजळणी कर, उद्धव ठाकरेंच्या नादी लागू नको, नाही नाहीतर तुला प्रत्येक वेळी मी उत्तर देणार, असं निलंबित पी एस आय कासले यांनी सांगितलं. तो संपूर्ण व्हिडिओ आपण बघूया, परंतु चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी बघायला मिळतील. तो संपूर्ण व्हिडिओ बघूया, ज्यामध्ये कासले यांनी कदमांची कशी खिल्ली उडवलेली आहे ते आपण बघूया.
काल मी दसरा मेळाव्याचं भाषण ऐकलं, शिवसेनेचे आपले रामदास कदम ते काय बोलले माहितीये का? बोलत बोलत बोलले की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह दोन दिवस का ठेवला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी? अरे बोबड्या, तुला बोलता तर येतं का रे तोत्र्या? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह दोन दिवस का ठेवला? माझा शेतकरी तिकडे मराठवाड्यात उपाशी मरतोय. हा शेमण्या, आधी बोलायला शिक नीट. हा, आणि मग तुला एवढंच जर हे आहे तर बाळासाहेब ठाकरेंचा कशाला तुम्ही फोटो वापरता? वापरू नका ना फोटो. तुमच्या ह्याच्यावरती शिवसेना पक्ष फोडला, शिवसेना चिन्ह चोरलं, परत पूर्ण शिवसेना तुम्ही मराठी माणसं दोन्हीकडे दोन करून ठेवले. हा, फोडली शिवसेना, म्हणून आज तुम्हाला माणसं भेटत नाही, म्हणून तुम्ही हे करताय. आणि या बॉसनी ना अजून काही व्हिडिओ ठेवलेत, काही पुरावे ठेवलेत. शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबावर बॉसचं खूप प्रेम आहे, त्यामुळं मी मानतो त्यांना आणि त्यामुळं मी शिवसेनेचा अजून मी सगळ्यांना उरावर घेतले, पण काही लोकांना ठेवले. पण तू रामदास कदम अजिबात माझ्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नादी लागायचं नाही अजिबात. आणि तुला जर एवढाच पुळका आहे ना तर मग तू तू तुझा काय कुठल्या पक्षावर लढायचं लढ, मग त्यांचं चिन्ह आणि त्यांचा फोटो वापरायचा नाही. झालं दुसरी गोष्ट, तुला एवढा साठ वर्षाचा मंत्री आहे, तुला अक्कल आहे का रे? हा, एकशे पाच हुतात्मे म्हणतो, एकशे सात हुतात्मे माझ्याकडे लिस्ट आहे, एकशे सात हुतात्मे हुतात्म्याची. हा, तू एकशे पाच म्हणतो. युट्यूबवर ऐका मित्रांनो याचं भाषण, मला एवढा राग आलाय ना, पण मी आता कंट्रोल करतो.
तर मित्रांनो, आपण बघितलं कासले यांनी रामदास कदमांना धोधो धुतला आहे आणि कदमांची लायकीच काढून टाकलेली आहे.
त्यामुळे आता यावर कदम काय प्रतिक्रिया देतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कासले यांनी रामदास कदम यांच्याबाबत जे बोलले ते योग्य आहे का? असेल तर कमेंटमध्ये नक्कीच जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.